साहेबांचं गाव तुमच्या तालुक्यात आहे. आणि खूप अडचणी आहेत देशाला, म्हणजे हे चुकीचं आहे. खूप अडचणी आहेत. तुम्ही आमचे सगळे आता हे चंदूपूरचे तालुका प्रमुख सगळ्यांनी ST बद्दलच्या इतक्या तक्रारी आहेत. म्हटलं आता या जनसंवाद दौऱ्यामध्ये तुम्हाला भेटून घ्यावं. गुरुजी, सांगा काय.
आपण जी पहिली ST चालू केली होती दाबे मुक्कामी, ती ST आम्हाला जशी तशी पाहिजे होती. आपण सातारला फोन केला, आम्ही तुमच्याकडे पाच गावचं लेखी दिलं, ST कशी पाहिजे ती. तुम्ही तुमच्या रोजच्या जर विभागात बघितला तर लोकांच्या हिताचं बघा. आमचं म्हणणं आहे की लोकांच्या आवश्यक बाबी कुठल्या कुठल्या मार्ग, तो मार्ग पाहिजे. नको तो मार्ग जर जुना काढला, आता रस्ते नवीन झाले, रस्ते नवीन झाले.
काय अडचणी आहेत?
अडचण म्हणजे त्यावेळेस सांगितलं होतं त्यांनी की लॉन्च नाही मेमध्ये, त्यामुळे आम्हाला त्या भागातली गाडी चालू करा. आपण चालू केली. आता लॉन्च चालू झालेलं आहे. आणि रेणोशी वगैरे भागातले लोक परवा दिवशी आलती, ग्रामस्थच होते सगळे, सगळे म्हणजे ते तिकडचे होते. ते म्हटले की आम्हाला परत तिकडनंच गाडी चालू पाहिजे वाडा बरोबर बाई. मग म्हटलं, मग आम्हीच सांगितलं त्यांना की म्हटलं तुम्ही अगोदर सगळेजण या आहे.
नाही नाही,
हो, आलेच होते. ते आल्यानंतर म्हटलं आत्ता चाललंय, व्यवस्थित आहे, आम्ही काही करणार नाही. तर ते म्हटलं आम्हाला आंदोलन करायचं. म्हटलं काय अडचण काय आहे तुमची इथं, ती तर सांगा. तर आम्हाला ह्या भागातून वाडा मार्गे गाडी पाहिजे, आम्हाला तिकडची गाडी काही नको.
असं रेणुसला कोण आलं काय?
सरपंच.
खरोशी.
मीच आहे.
सरपंच आहेत की.
नाही, सरपंच खरोशीचे, त्यांनी सांगितलं मला की खरोशी सरपंच आहे.
आहेत, खरोशीचे पण सरपंच पण आलाय.
बोलू.
एकटा फक्त ST नाही तर पूर्ण ST बंद करा.
आपल्याला जनतेची सोय बघायची.
त्याच्यासाठी मी सांगितलं की
सर्वसामान्य नागरिक, जनता, विद्यार्थी.
आम्ही ठराव ग्रामपंचायत ठराव मोठा, हा एका माणसाचा विषय मोठा.
पहिल्यांदा की
खंडाळ्यात जो आता विषय घेतला की फायदा तोट्याच्या जाती गाडी त्याच्याबद्दल नाही.
एका माणसासाठी
आम्ही 100% सह्या देतो तुम्हाला पाच गावच्या.
या लोकांना जनसुविधा पुरवली पाहिजे ना साहेब.
ST ह्या मार्गे राहावी म्हणून.
आणि जर असा प्रॉब्लेम असेल तर आपण मुख्यमंत्री साहेबांना पण फोन करा का भरत शेठ गावकरांना पण आपण आता फोन करू शकतो.
नाही तर नवीन चालू करा.
हो, नाही,
कारण ह्या दरवेळेचा प्रॉब्लेम आहे.
साहेब करतील. तुम्ही समजून घेतल्या भावना सगळ्यांच्या, त्यामुळे तुम्ही हे सगळं जागेवर आणा. म्हणजे एका व्यक्तीसाठी सगळ्या गावाला वेठीस धरू नका.
त्याच्यासाठी एका व्यक्तीचं मी बघितलं.
नाही साहेब, विद्यमान सरपंच आहेत.
सगळे जे त्यावेळेस आहे का नाही,
मग त्यांना सह्या आणू द्या इकडं म्हणून आणि आम्ही सह्या आणतो इकडं म्हणून.
ऐका, खरोशी, रेणोशी आणि चिरणी ह्या
चालू झाले.
हो साहेब, 2 मिनिटं ऐका ना साहेब, दोघं ठरवा म्हणजे नक्की कोण ठरवा. लोकांच्या गैरसोयीसाठी आपण गाडी चालू करा. त्या तिथल्या कोण सरपंच आणि यांच्यापेक्षा जिथं ज्यांची गैरसोय होते ना, त्यांच्यासाठी गाडी चालू करा सर, प्लीज.
प्लीज का?
नाही नाही, प्लीज रिक्वेस्ट करूया आपण पहिले.
अहो, सत्ता असताना आपली जर एसटी येत नसेल तर काय उपयोग आहे?
पहिले रिक्वेस्ट करूया आपण.
सत्ता नसेल नंतर सत्तेच्या वेळी आम्ही बघू काय करायचं ते.
म्हणून आपण काय करूया साहेब?
ऐका ना, कसं आहे, सगळ्यांना.